मेळघाटातल्या हरिसाल येथील वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरणी अप्पर मुख्य वनसंरक्षक MS Reddy यांच्या सहभागाच्या संदर्भात शासनाने तपासासाठी नियुक्त केलेल्या IPS अधिकारी आणि अप्पर पोलीस महासंचालक डॉक्टर प्रज्ञा सरवदे यांची भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांनी भेट घेऊन रेड्डी यांच्या विरोधात असलेले सबळ पुरावे त्यांच्यासमोर मांडले. 25 एप्रिल रोजी विदर्भ न्यूजने डॉक्टर प्रज्ञा सरवदे ह्या amravati त अद्यापही आला नसल्याचे वृत्त प्रसारित केले होते. राज्य शासनाने डॉक्टर प्रज्ञा सरवदे यांच्याकडे दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरणामध्ये MS Reddy दोषी आहेत की नाही या विषयाचा तपास सोपविला आहे. 30 एप्रिलपर्यंत त्यांना आपला अहवाल सादर करावयाचा आहे. या तपासासाठी त्या amravati मध्ये आल्या असताना महाराष्ट्राचे प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांनी त्यांची भेट घेऊन काही दस्तावेज त्यांच्यासमोर मांडले. 25 मार्चला दीपालीच्या आत्महत्येपासून रेड्डी यांच्यावर कार्यवाहीची मागणी समाजाच्या सर्वच स्तरातून केली जात आहे. मात्र वनविभागातील व शासनातील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने MS Reddy यांना अभय मिळत आहे. दीपाली चव्हाण यांच्या आत्महत्या प्रकरणामध्ये अप्पर मुख्य वनसंरक्षक MS Reddy दोषी नव्हते, तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडेच असलेल्या वन खात्याने रेड्डींची 26 मार्च रोजीच तडकाफडकी बदली का केली? शिवाय दीपाली चव्हाण यांना वेळोवेळी अवगत केले असल्याचे देखील या पत्रामध्ये स्पष्ट नमूद केले आहे. ही बाब अत्यंत गंभीर असल्याचेही त्यामध्ये नमूद करण्यात आले आहे. दीपालीच्या सुसाईड नोटमध्ये देखील रेड्डी काहीच कार्यवाही करीत नव्हते असे स्पष्टपणे म्हटले गेले होते. मग रेड्डींवर थातुरमातुर स्वरूपाची केवळ बदलीची कार्यवाही का करण्यात आली? शिवाय रेड्डी यांना सह आरोपी का करण्यात आले नाही? जिल्हा पोलीस अधिकारी जाहीरपणे रेड्डींना क्लीन चिट का देत होते? रेड्डींचे तात्काळ निलंबन का करण्यात आले नाही? याची उत्तरे खुद्द मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना द्यावी लागणार आहेत. मुळामध्येच दीपाली चव्हाण यांनी आपल्या आत्महत्येपूर्वी एक पत्र रेड्डी यांना लिहिले होते. सोबतच आई आणि आपल्या पतीला एक एक पत्र लिहिले होते. म्हणजेच दीपाली यांच्या एकूण 3 सुसाईड नोट आहेत. रेड्डी यांना लिहिलेल्या पत्रामध्ये त्यांनी वारंवार तक्रारी केल्या. रेड्डी यांचाच शिवकुमारला वरदहस्त आहे, रेड्डींना रेकॉर्डिंग सुद्धा ऐकविले असा स्पष्ट उल्लेख या पत्रांमध्ये आहे. दीपालीने आपल्या पतीला लिहिलेल्या पत्रामध्ये देखील रेड्डी यांना वारंवार सांगूनही आपला त्रास कमी न झाल्याचे स्पष्टपणे नमूद केले आहे. आईला लिहिलेल्या पत्रामध्ये रेड्डी यांना सर्व सांगूनही उपयोग झाला नसल्याचे व टोकाचा त्रास होत असल्याचे दीपाली यांनी नमूद केले होते. 3 सुसाईड नोटमध्ये असलेल्या दीपालीच्या तीव्र भावना पाहता रेड्डी यामध्ये निश्चितच कायद्यानेच सहआरोपी करायला पाहिजे. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांनी MS Reddy यांना पाठीशी घातल्यामुळे त्यांच्यावर अद्याप ठोस कार्यवाही करण्यात आली नसल्याचे शिवराय कुलकर्णी यांनी तपास अधिकाऱ्यांना सांगितले.
MS Reddy यांच्या समर्थनार्थ एक वनकर्मचाऱ्यांची चमू निवेदन घेऊन लोकप्रतिनिधी आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या दारोदार सुद्धा फिरली होती. रेड्डी यांच्या दबावामध्ये येऊन हतबल होऊन आम्हाला निवेदनं घेऊन फिरावे लागत असल्याचे या समूहातील लोक दबक्या आवाजामध्ये सांगत आहेत. शिवाय हे कृत्य देखील शासकीय नियमांची पायमल्ली करणारे आहे. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 कलम 29 व 30चा हा भंग आहे. ग्रेव्ह मिसकंडक्टचा हा प्रकार आहे. कर्मचाऱ्यांची पराकोटीची संघटित गैरवर्तणूक आहे आणि यासाठी देखील त्यांच्यावर अधिकाराचा दुरुपयोग करून दबाव टाकणारे MS Reddy कारणीभूत असल्याचा आरोप शिवराय कुलकर्णी यांनी केला आहे. रेड्डी यांनी या पत्राचे हेतुपुरस्सर दुर्लक्ष केले आणि त्यामुळेच दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरणी MS Reddy यांनी अचलपूर न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन मिळविण्यासाठी धाव घेतली होती. रेड्डींचा अटकपूर्व जामीन नाकारताना न्यायमूर्ती SK Mungilwar यांनी रेड्डी यांच्या कृतीवर गंभीर स्वरूपाचे ताशेरे सुद्धा मारले आहेत. दीपाली प्रकरणातील आरोपी विनोद शिवकुमार याच्या सर्व तक्रारी रेड्डी यांच्या कानावर होत्या. मात्र रेड्डी यांनी विनोद शिवकुमार यांच्यावर कुठलीच कार्यवाही केली नाही व त्यांच्या वर्तणुकीला आळा देखील घालण्याचा प्रयत्न केला नाही. दीपाली आत्महत्या प्रकरणामध्ये रेड्डी सरकारी दस्तावेजाचा फेरफार करू शकतात किंवा पुरावे सुद्धा प्रभावित करू शकतात. या तपासामध्ये खोडा घालण्यास देखील रेड्डी कारणीभूत ठरू शकतात. विनोद शिवकुमारच्या तक्रारींकडे रेड्डी यांनी हेतुपुरस्सर दुर्लक्ष केल्याचा ठपका न्यायमूर्ती SK Mungilwar यांनी ठेवला आहे. न्यायालयीन सुनावणीमध्ये ताशेरे सुद्धा मारलेले असतानाही पोलिसांचा व सरकारी उच्च पदस्थांचा रेड्डीला वाचविण्याचा अट्टहास का, असा प्रश्न देखील शिवराय कुलकर्णी यांनी यावेळी उपस्थित केला आहे. काही दिवसांपूर्वी amravati चे पोलीस अधीक्षक काहीच दिवसांपूर्वी amravati चे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी यन हे रेड्डींसोबत फिरताना अनेकांनी पाहिल्याची जनचर्चा amravati शहरामध्येच नव्हे तर जिल्ह्यामध्ये जोर धरत आहे. या पार्श्वभूमीवरती डॉक्टर प्रज्ञा सरवदे यांनी काळजीपूर्वक सर्व बाजू ऐकून घेतल्याबद्दल शिवराय कुलकर्णी यांनी त्यांचे आभार मानले आहेत. ही एक सदस्यीय चौकशी समिती दीपाली यांना न्याय देईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरणामध्ये अप्पर मुख्य वनसंरक्षक MS Reddy हे दोषी आहेत की नाही याचा तपास करण्यासाठी मुंबईच्या IPS अधिकारी डॉक्टर प्रज्ञा सरवदे यांच्याकडे राज्य शासनाने तपास दिलेला आहे आणि त्यांना 30 एप्रिलपर्यंत आपल्या तपासाचा अहवाल देण्यास सांगितलेले आहे. त्यानुसार डॉक्टर प्रज्ञा सरवदे amravati जिल्ह्यामध्ये 2 दिवसापासून दौऱ्यावर होत्या. त्यांचा तपास सुरू असताना मी भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता या नात्याने डॉक्टर प्रज्ञा सरवदे यांची भेट घेतली आणि दीपाली चव्हाण प्रकरणामध्ये, आत्महत्या प्रकरणामध्ये MS Reddy यांचा कसा प्रत्यक्ष सहभाग आहे याविषयीचे जे काही सबळ पुरावे आम्हाला प्राप्त झालेले होते ते सर्व सबळ पुरावे मी त्यांच्यासमोर चर्चेतून मांडलेले आहेत. दीपाली चव्हाणनी 3 सुसाईड नोट लिहिल्या होत्या. एक स्वतः रेड्डींना लिहिली होती, एक आपल्या आईला लिहिली होती आणि एक आपल्या पतीला लिहिली होती. या तिन्ही नोटमध्ये दीपालीने अत्यंत स्पष्टपणे, अतिशय स्पष्ट शब्दामध्ये रेड्डी यांच्यावर आरोप केलेले आहेत. त्यांनी कधीही शिवकुमारच्या तक्रारी ऐकून घेतल्या नाही, शिवकुमारला कसा फेवर केला याची सगळी व्यवस्थित मांडणी दीपालीने केलेली आहे. दुसरी बाब, MS Reddy जेव्हा अचलपूर न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन मागायला गेले, अटकपूर्व जामीन नाकारताना न्यायालयाने जो काही निकाल दिला त्या निकालामध्ये अचलपूर न्यायालयाने रेड्डी यांना या प्रकरणामध्ये ढोबळमानाने वरकरणी दोषी ठरवलेलं आहे. मला असं वाटतं की अजूनही पोलिसांनी न्यायालयाच्या निकालाकडे डोळेझाक केलेली आहे. पहिल्या दिवशीपासून, घटनेच्या पहिल्या दिवशीपासून amravati चे पोलीस अधीक्षक हे रेड्डी यांना जाहीरपणे क्लीन चिट देत फिरत होते आणि रेड्डींनी आपल्या पदाचा गैरवापर करून संघटितपणे आपल्या सहकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना रेड्डी कसे निर्दोष आहेत याचं निवेदन घेऊन लोकप्रतिनिधींकडे आणि जिल्ह्यातल्या विविध अधिकाऱ्यांकडे, उच्चपदस्थांकडे पाठवण्याचं पाप देखील रेड्डी यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे अनेक गोष्टी अशा आहेत की ज्यामध्ये रेड्डी हे दोषी आहेत आणि त्याचा थेट संबंध दीपाली चव्हाण प्रकरणाशी आहे हे स्पष्ट झालेलं आहे. या सगळ्या या विषयाचे जे पैलू आहेत हे सगळे पैलू चर्चेच्या माध्यमातून आम्ही प्रज्ञा सरवदे यांच्यासमोर मांडलेले आहेत. आम्हाला अपेक्षा आहे की समाजामध्ये पुन्हा दुसरी दीपाली चव्हाण घडता कामा नये, कोण्याही महिलेची असा अवमान झाला म्हणून आत्महत्या होता कामा नये आणि म्हणून आमची अपेक्षा आहे की या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होईल, रेड्डींना याच्यामध्ये दोषी ठरवून त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील आणि मृत दीपालीला न्याय मिळेल ही आमची अपेक्षा आहे.
Vidarbha news bureau, Amravati.